चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद पदवीधर कर्मचारी संघटना आणि चतुर्थ कर्मचारी संघटनेच्या वतीने एक दिवसीय राज्यव्यापी संप पुकारून जिल्हा परिषदेसमोर लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. शुक्रवारी जिल्हा परिषदेसमोर हे लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद पदवीधर कर्मचारी संघटनेच्या प्रलंबित मागण्या तसेच परिचर संवर्गाच्या प्रलंबित असणाऱ्या सेवाविषयक मागण्या शासन स्तरावर मंजूर होत नाही, त्यामुळे 3 दिवसीय राज्यव्यापी संप पुकारण्यात आलेला आहे. या संपामध्ये सर्व कार्यालयामधील कामकाज बंद करून आंदोलन करण्यात आले. यामध्ये रखडलेल्या पदोन्नत्या तसेच आस्थापनाविषयक मागण्या तसेच अनेक प्रलंबित मागण्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. जिल्हा परिषद सेवेतील वर्ग 4 च्या कर्मचाऱ्यांना अनुकंपामधून सेवेत सामावून घ्यावे तसेच सरळ सेवेतून आलेल्या परिचर वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांना सुद्धा यामध्ये सामावून घ्यावे अशा मागण्या यावेळी आंदोलनकर्त्यांनी केल्या. आरोग्यसेवक, ग्रामसेवक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, पशुसंवर्धन पर्यवेक्षक इत्यादी पदावर पदोन्नती देण्यात यावी अशी मागणी देखील आंदोलनकर्त्यांनी यावेळी केली. तसेच आरोग्य विभागातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे 25% पदे कमी करण्यात येऊ नये अशा मागण्या देखील यावेळी करण्यात आल्या. या मागण्यांची पूर्तता न झाल्यास बेमुदत कामबंद आंदोलन करण्याचा इशाराही आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला.
जिल्हा परिषदमध्ये कार्यरत असणारे वर्ग 4 कर्मचारी यांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्याप्रमाणे पदोन्नती देण्यात यावी. नंबर 2ची मागणी आहे, 2017पासून प्रलंबित असलेले कनिष्ठ सहाय्यक पदाचे सेवा प्रवेश नियम हे 40-50-10 प्रमाणे तात्काळ निर्गमित करण्यात यावे. त्यानंतर चतुर्थ श्रेणी कर्मचारी कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याच्या एका पल्ल्यास विनाअट शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावे. राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे घर बांधणी अग्रिम मिळण्यात यावा. त्यानंतर मेडिकल क्लेम हे कार्डलेस करून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. आज एकंदरीत आमचे 3 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. 2 दिवस काळ्या फिती लावून व निदर्शने करून आम्ही आंदोलन केलेले आहे. आज संपूर्ण राज्यभर माननीय अतुल मुळे सर राज्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यभर आज लाक्षणिक संप पुकारलेला आहे. तर याही लाक्षणिक संपाची जर शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही येणाऱ्या काळात बेमुदत कामबंद आंदोलन व आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणाचा पवित्रा घेणार आहे. त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.